अहो उठा ना, गाढवासारखं काय लोळताय, मिक्सर चालू होत नाही. सुषमाने किचनमधून आवाज टाकला. अगं मग मी काय करू? माझ्या झोपण्याचा आणि मिक्सर चालू होण्याचा काय संबंध आहे का? मी काय मिक्सर दुरुस्तीवाला दिसतो का? आम्ही वैतागून म्हटलं आणि कूस बदलून परत झोपलो. अहो मला स्वयंपाक करायचा आहे, सुषमानं आवाजाची पट्टी तीच ठेवत म्हटले. अगं मग कर ना, मी काय किचन ओट्यावर झोपलोय का? आम्ही उत्तर दिले. हम्म, तुम्ही डाराडूर झोपा आणि मी मात्र दिवस रात्र काबाड कष्ट करते. तुम्ही तिकडे झोपलेले असल्यावर मला काम करताना उत्साह येईल का? काल आपण गावी गेलो होतो, त्यामुळे तुम्ही मोटार चालवत असताना मला डुलकी लागली. त्यावेळी तुम्ही काय म्हणालात? मोटार चालवत असताना चालकाच्या शेजारी बसलेली व्यक्ती जर झोपायला लागली तर चालकालाही झोप लागते, त्यामुळे तू झोपू नकोस. मग मी स्वयंपाक करत असताना तुम्ही जर झोपून राहिलात तर मलाही झोप नाही येणार का? म्हणून म्हणते तुम्ही लवकर उठा. बायकोची तर्कसंगती ऐकून आम्हाला काय बोलावे हेच सुचेना झाले. तरीही आम्ही म्हणालो, अगं गाडी चालवणं वेगळं आणि स्वयंपाक करणं वेगळं, दोन्ही गोष्टींची सांगड घालू नकोस. आणि दुसरं म्हणजे गाडी चालवताना शेजारचा झोपला तर जीवावर बेतू शकतं, आम्ही खुलासा केला. हम्म, म्हणजे तुम्ही करत असलेली कामं फार ग्रेट आणि आमची कामं एकदम किरकोळ, असंच ना? घरातली व्यक्ती झोपलेली असताना स्वयंपाक करणाऱ्या बाईलाही डुलकी लागू शकते, त्यामुळे गॅस गळती होऊन जीवावर बेतू शकतं, हे तुमच्या लक्षात येणार नाही. आमच्या कामाला काही किंमतच नाही, असं तिने म्हटलं. त्यानंतर दुसरी कोणी असती ना तर कधीच पळून गेली असती, मी म्हणून टिकले. हे नेहमीचं जगप्रसिद्ध वाक्य तिने म्हटलं. हे वाक्य दिवसातून दहा वेळा तरी म्हटलंच पाहिजे असा तिचा नियम आहे. या वाक्याला भांडी आदळण्याच्या आवाजाचं पार्श्वसंगीतही ती देत असते. हा सगळा प्रकार बघून नाईलाजानं आम्ही हंतरुण भिरकावून दिलं. तुम्हाला म्हणजे ना कसली शिस्तच नाही. हंतरुण असं भिरकावून देतात का? आधी त्याची नीट घडी घाला आणि नंतर मिक्सरला काय झालंय ते पहा. बायकोने आदेश दिल्यानंतर निमूटपणे आम्ही त्याचं पालन केलं. हे करताना आमच्या मनात राग धुमसत होता, मात्र तो चेहऱ्यावर उमटणार नाही याची आम्ही काळजी घेतली. तरीही मनातील राग व्यक्त करण्यासाठी आम्ही बायकोचा कान समजून मिक्सरची बटणं तीन चार वेळा जोरात पिळली. त्यावेळी कुठे आम्हाला समाधान लाभले. अगं लाईट गेलीये, त्यामुळे मिक्सर चालू होत नाही, आम्ही स्विच बोर्डची तीन चार बटणे दाबत म्हटले. असं झालंय होय, तरी म्हटलं टीव्ही पण का चालू होईना.
ते काही नाही, तुम्ही ताबडतोब महावितरणाला फोन करून लाईट चालू करायला सांगा. आमची कामं खोळंबलेत म्हणावं. एवढं बिल भरतोय तरी लाईट जातेच कशी? काही काळ वेळ बघून लाईट घालवाल की नाही? आम्ही झोपलेलो असतो त्यावेळी रात्रभर लाईट चालू असते आणि आम्ही कामाला सुरुवात केल्यावरच तुम्ही लाईट कशी घालवता? काही ताळतंत्र वगैरे आहे की नाही? त्यांना चांगलं खडसवा, सुषमाने आदेश दिला. अशा वेळी काय बोलावं हे आम्हाला सुचत नाही, पण पुढचं महाभारत टाळण्यासाठी तिचं ऐकणं हिताचं असतं. हा आत्तापर्यंतचा आमचा अनुभव आहे. त्यामुळे आम्ही महावितरणाच्या कार्यालयात फोन लावला. कात्रजवरून सुधीर खारवडेकर बोलतोय. अशी कशी लाईट घालवता? काही टाइम टेबल आहे की नाही? आमच्या घरातली कामं खोळंबली आहेत. लाईट चालू करा, वाटल्यास दहा मिनिटांनी पुन्हा बंद करा. आमचं हे वाक्य पूर्ण होण्याच्या आतच पलीकडून फोनचा रिसिव्हर आपटल्याचा आवाज आला. पण काहीही झालेच नाही असे समजून आम्ही कानाला लावलेला फोन तसाच ठेवला. बरं बरं, दहा मिनिटांनी चालू करताय का? चालेल चालेल, पण लाईट नाही आली तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेवा. तुमच्या चुकीची शिक्षा आम्ही का भोगायची? असं म्हणून आम्ही बायकोकडे पाहत कानावरील फोन ठेवला. यावेळी मात्र तिच्या डोळ्यात आमच्याविषयी कौतुक दाटलं होतं. अधूनमधून आम्हाला आमच्या स्वभावाविरुद्ध असं वागावं लागतं, त्यामुळे बायको खुश होते. त्यानंतर खरंच दहा मिनिटांनी लाईट आली. मनातल्या मनात आम्ही देवाला धन्यवाद दिले. बायकोच्या मनात आमच्याविषयी आदर दाटल्याचे दिसले. तुमच्या शब्दाला किंमत आहे बरं का, असं ती मनातल्या मनात म्हणत असल्याचं आम्हाला जाणवलं. पण खरी परिस्थिती फक्त आम्हाला आणि महावितरणमधील फोन आपटणाऱ्या व्यक्तीलाच माहीत होती. अर्ध्या तासानं सुषमा म्हणाली, आपण ना नवीनच मिक्सर घेऊ. लाईट नसल्यावर ह्याचा काही उपयोग होत नाही. चला खरेदीला जाऊया. अगं काहीही काय बोलतेस, लाईट गेल्यावर या मिक्सरचा उपयोग होत नाही म्हणजे? सगळ्याच मिक्सरचा उपयोग लाईट गेल्यावर होत नाही. तुला बॅटरीवर चालणारा मिक्सर हवाय का? पण असला मिक्सर अजून तरी बाजारात उपलब्ध नाही, आम्ही तिला समजवत म्हटलं. हम्म, पण हा मिक्सर नको, तुमच्या बहिणीने दिलाय, त्यामुळे कामाच्या वेळी नेमका बंद पडतो. तो सारखा माझ्यावर लक्ष ठेवून असल्यासारखा वाटतो. शिवाय अधूनमधून टोमणे मारत असल्याचा मला भास होतो. मिक्सर पाहिल्यानंतर तुमच्या बहिणाबाईंची रोज आठवण येऊन अंगावर अगदी काटा येतो. रोज असं होणं बरोबर नाही. त्यामुळे आपण हा मिक्सर सरळ भंगारात टाकून देऊ आणि नवीन घेऊ. तिचं बोलणं ऐकून आम्ही चिडलो, मात्र काही बोललो तर भांडण झाल्याशिवाय राहिलं नसतं. त्यामुळे आम्ही गांधीगिरी करत तिच्याबरोबर येण्यास नकार दिला. तू एकटीच जा, मला वेळ नाही, असं आम्ही म्हटलं.
अहो, मी एकटीच गेले असते, पण मग रिक्षा शोधा, एवढं सामान वागवा, शिवाय स्वतःजवळील पैसे खर्च करताना दहा वेळा विचार करावा लागतो, त्यामुळे नुसता वैताग येतो. तुम्ही बरोबर असला ना की हे सगळे प्रश्न चुटकीसरशी सुटतात, बायकोने म्हटले. म्हणजे तुला फुकटचा हमाल हवाय तर? आम्ही पुटपुटलो, पण तिला ठामपणे नकार देणं हे पुढच्या संकटाला आमंत्रण देण्यासारखं असतं. त्यामुळे नाईलाजास्तव तिला घेऊन एका मोठ्या दुकानात गेलो. बराच वेळ विविध वस्तू पाहण्याचे तिचे काम चालू होते. अरे भैया, ये कुकर शिटी बरोबरच एक दोन तीन चार बोलतो का? क्या होता है ना, हमें व्हाट्सएप और फेसबुक के नाद में कुकर के कितने शिटे हुए ये ध्यान में नहीं रहता. अगर कुकर ही एक दो तीन बोलता है तो हमारा काम एकदम सोपा होगा ना. बायकोचं हिंदी ऐकून दुकानदाराने डोळे मिटले. मग काय, तासभर तिने ओव्हन, वॉटर फिल्टर, कुकर अशा बऱ्याच वस्तूंची खरेदी केली. अहो, इथे ना मिक्सर चांगला मिळत नाहीये, आपण उद्या ना मॉलमध्ये जाऊन घेऊन येऊया, असे म्हणत ती दुकानाच्या पायऱ्या उतरू लागली. आम्ही मात्र तिने खरेदी केलेल्या वस्तू खांद्यावर ठेवून रिकाम्या खिशाने पायऱ्या हळूहळू उतरू लागलो. एखादी गोष्ट खरेदी करण्यासाठी आलेली बायको तीच वस्तू खरेदी करेल याची शाश्वती देता येत नाही. अशा वेळी आपण चिडचिड करून काही उपयोग नसतो. सुखाने संसार करायचा असेल तर बायकोचं ऐकण्यातच शहाणपण असते याची आम्हाला कल्पना आहे. तिच्या होला हो मिळवलं की बऱ्याच गोष्टी सहज सोप्या होतात, वाद होत नाही आणि विशेष म्हणजे सुखाची झोप लागते. हा आत्तापर्यंतचा आमचा अनुभव आहे. त्यामुळे आम्ही शक्यतो तिच्याशी वाद घालण्याच्या फंदात पडत नाही. तिचा शब्द खाली पडू नये यासाठी आमचे सतत प्रयत्न चालू असतात. तिला घरकामात मदत करणे हा त्याचाच एक भाग आहे. आठवड्यातील तीन दिवस स्वयंपाकाची जबाबदारी आमची असते. त्यावेळी तिला आम्ही स्वयंपाकघरात येऊ देत नाही. तू एका जाग्यावर शांतपणे बस असं ठाम शब्दात आम्ही तिला सांगतो. शेवटी नवरा म्हणून काही हुकमत असते की नाही, ती आम्ही अशा वेळी गाजवतो. पण पलीकडून प्रतिउत्तर येऊ लागल्यावर तातडीने माघारही घेतो. बायकोवर कधी आवाज चढवावा, कधी माघार घ्यावी, कधी सपशेल लोटांगण घालावं याचं एक शास्त्र ठरलेलं असतं. ते अंगीकारलं तर संसार सुखी व्हायला कसली अडचण नसते. समस्त नवरे वर्गाने आनंदात राहण्यासाठी आमचा आदर्श घ्यावा असे आम्हाला नेहमी वाटते. त्यामुळे मिक्सरवरून सकाळी थोडा वाद झाला मात्र परिस्थिती हाताबाहेर जाण्याच्या आत आम्ही लगेच माघार घेऊन तिच्या मनासारखं वागलो. बायकोच्या कपाळावर दिवसभर आठ्या दिसणार नाहीत याची काळजी आम्ही नेहमी घेत असतो. चुकून आठ्या दिसू लागल्या तर तिचं डोकं दुखू अगर न दुखू दे, कपाळाला बाम लावून त्या आठ्या आम्ही घालवतो.
तुमचं लक्ष कुठे आहे असा किरकोळ प्रश्न विचारून तिला भांडायचा मूड येतो. मात्र पुढील समर प्रसंग ओळखून आम्ही लगेचच तिच्या फोनवरून तिच्या आईला मिस कॉल देतो. त्यामुळे पुढील तासभर तरी घरात शांतता नांदते असा आमचा अनुभव आहे. तासाभरानंतर मला खूप कामं आहेत, नंतर फोन करते असं बायको म्हणते त्यावेळी तर आमचं हृदय अगदी भरून येतं. बायकोच्या आई वडिलांविषयी त्याच्या मनात कितीही राग असला तरी तो ओठांवर आणत नाही. तुझे आई वडील जगात भारी आहेत, तुझ्या भावासारखा हुशार माणूस मी आज तगात पाहिला नाही, अशी फोडणीची वाक्ये आम्ही आठवड्यातून एक दोनदा म्हणतोच. त्यामुळे अळणी स्वयंपाकाचीच काय पण संसाराचीही गोडी वाढते. माझ्या लेकीची सगळी घरकामे जावई करतो, फारच गुणाचा आहे. मात्र आमचा मुलगा बायको पुढचा नंदी बैल आहे, सगळं तिचं ऐकतो. अशी वाक्य सासरेबुवा माझ्याविषयी बोलू लागले की आमच्या अंगावर मुठभर मांस चढतं. अनेकदा आमच्या हातातून चूक होते. अशा वेळी बायको आपल्याला धारेवर धरणार ह्याची खात्री पटते. अशा वेळी न डगमगता, तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझ्या आयुष्याचं सोनं झालं, तू नसतीस तर माझ्या हातून अनेक चुका होऊन माझं आयुष्य भरकटलं असतं, असं म्हणून तिचा राग थोपवून धरतो. घरात सुख समृद्धी येऊ दे, वैताग आणि कटकटी बाहेर जाऊ दे अशी प्रार्थना आम्ही बायकोकडे पाहून करतो आणि त्यानंतर रात्रभर शांतपणे झोपी जातो. आज संध्याकाळी स्वयंपाक करण्याची व बोलणी खायची आमची वेळ होती, त्यामुळे आम्ही तयारीत होतो. अहो, बी विंगमधील सुष्मिता तुम्हाला माहिती आहे का? आम्ही स्वयंपाकघरात लुडबुड करत असताना सोफ्यावर निवांत बसून सुषमानं विचारलं. तिच्या या प्रश्नावर आम्ही सावध झालो. गुगली टाकल्यासारखा तिचा प्रश्न होता ह्याची आम्हाला कल्पना आली. मात्र प्रश्नाचं उत्तर काय द्यावं या पेचात आम्ही पडलो. हो म्हणावं तर सोसायटीतल्या सगळ्या बायकांचा बायोडेटा तुम्हाला पाठ असेल, त्याशिवाय तुम्हाला दुसरं काम काय आहे? हा टोमणा ठरलेला. नाही म्हणावं तर तुमच्यासारखे वेंधळे शोधूनही सापडणार नाहीत. तुमचं ना कुठे लक्षच नसतं. तुमचं लक्ष कुठे असतं कोणास ठाऊक. शेजारी काय चाललंय ह्याची खबरबातही नसते तुम्हाला. ही शाल जोडीतील वाक्य ठरलेली. त्यामुळे अशा वेळी गप्प बसून पुढच्या प्रश्नाची वाट बघणे हिताचे असते याची आम्हाला कल्पना आहे. त्यामुळे आम्ही काहीही न बोलता शून्यात पाहू लागलो. अहो, ती सुष्मिता नवऱ्यावर फार हुकूमत गाजवते आणि बिचाऱ्या नवऱ्यापुढे नंदी बैलासारखी मान हलवण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. पण मी म्हणते ती कशी का वागेना, पण ह्याने आपला स्वाभिमान गहाण का टाकावा? बायकोने अगदी ठसक्यात म्हटले.
हो, मलाही तुझं म्हणणं अगदी पटतं. आमच्या ऑफिसमधील सौमित्रही असाच. सगळे निर्णय बायकोच घेते. अगदी याचे कपडेही तीच खरेदी करते. दोघेही शॉपिंगला गेले की बाईसाहेब मस्त खरेदी करतात आणि हा पिशव्या वागवण्याचं आणि मुलं सांभाळण्याचं काम इमाने इतबारे करतो. अरे ही काय जिंदगी झाली काय? आम्हीही फोडणी टाकली. बायकोच्या होला हो करण्यात आमचा हात कोणी धरणार नाही. अहो, त्या सुष्मिताच्या लग्नाला दहा वर्ष तरी झाली आहेत, पण चैत्रालीच्या लग्नाला तर अजून सहा महिने व्हायचे आहेत. पण आत्तापासूनच तिने नवऱ्याला अगदी मुठीत ठेवलंय. तिचा नवरा जरा मेंगळटच वाटतो म्हणा. आपल्या लग्नानंतर तुम्ही सुद्धा सुरुवातीला तसाच होतात, पण तुम्हाला सुधरवलं की नाही? तुम्हाला तर साधं व्यवहार ज्ञानही नव्हतं, कुठे कसं वागावं ह्याचंही भान नव्हतं. पण मी तुमच्यात आमूलाग्र बदल घडवून आणला की नाही? ही चैत्राली बया नवऱ्याला सुधारण्याऐवजी त्याच्यावरच रुबाब दाखवते. या बाईसाहेब गाडीत बसायला आल्या की तिचा नवरा ड्रायव्हर सारखा गाडीचा दरवाजा उघडून देतो. तिने पाणीपुरी खायची म्हटलं की हा एखाद्या ठेल्यापुढे गाडी उभी करून तिला एक एक पाणीपुरी गाडीत आणून देतो. तिच्या साड्या व ड्रेसला स्वतः इस्त्री करून देतो. शॉपिंगला दोघे कधी गेले तर तिचा नवरा ओझी वागून दमून जातो आणि ह्या बाईसाहेब अगदी गॉगल लावून पर्स हलवत एखाद्या महाराणीसारख्या पुढे जातात आणि तिचा नवरा एखाद्या हमालासारखा ओझी वाहतो. बायकोच्या एवढं पुढं पुढं करण्यात या पुरुषांचा काय फायदा असतो कोणास ठाऊक. तुमच्याशी मी नाही वागत ना असं कधी? सुषमाने म्हटले. छे छे, उलट तू मला किती स्वातंत्र्य देतेस. माझे अनेक मित्र माझ्यावर जळतात ते काय उगाच नाही. तुझ्यासारखी बायको त्यांना मिळाली नाही ना म्हणून ते माझा हेवा करतात. आहेस कुठे? आम्ही फुशारकीने म्हटले. त्यावर तिचा चेहरा खुलला. अहो, थोडी सुंठ आणि इलायची घालून फक्कड चहा बनवा बघू. तुमच्याशी बोलून बोलून माझा अगदी घसा बसलाय. सुषमाने आदेश दिल्यावर आम्ही आज्ञाधारकपणे मान हलवली. त्यानंतर लगेचच चहासुद्धा नेऊन दिला. अहो, तुम्हाला हजार वेळा सांगितलं असेल चहा देण्यापूर्वी मला प्यायला पाणी देत जा म्हणून, पण लक्षात कोण ठेवणार? तिने आवाज चढवत म्हटले. हंड्यातून पाणी घेण्यासाठी दोन पावलं टाकता येत नाहीत का? अशा आळशीपणामुळेच लग्नाआधी काकडीसारखी दिसणारी तू आता भोपळ्यासारखी झालीयस. हे वाक्य आमच्या ओठांवर आले. मात्र सुखी संसारासाठी संयम हा गुण अत्यावश्यक असतो, त्यामुळे आम्ही त्याचे पालन केले. त्या उलट सॉरी म्हणत मुकाट्याने पाणी आणून दिले. अगं, आज भरलेली वांगी करू का? तुला आवडतात म्हणून मसाला पापडही करतो. तुझा घसा बसलाय म्हणून थोडं टॅमॅटो सूप बनवतो, आम्ही म्हटलं.
वांगी बिंगी वगैरे नको, गेल्या आठवड्यात तुम्ही तीच केली होती. मी फार कौतुक केलं म्हणून लगेच तोच तोच मेनू रिपीट करू नका. आज मटार पनीर आणि व्हेज बिर्याणी करा. बायकोने ऑर्डर सोडली. स्वतः करायला काय होतं, हॉटेलमध्ये बसल्यासारख्या ऑर्डरी सोडू नकोस. हे वाक्य आमच्या ओठांवर आलं, मात्र ते आम्ही लगेचच गिळलं. चालेल, आधी भांडी घासून घेतो म्हणजे स्वयंपाक करणं सोपं जाईल. त्यानंतर किराणा दुकानातून मटार आणि पनीर घेऊन येतो, आम्ही म्हटलं. अहो जा की मग, माझं तोंड काय बघत बसलायत वेंधळ्यासारखं. सुषमाने असं म्हटल्यावर आम्ही पिशवी घेऊन लगबगीने घराबाहेर पडलो. त्यानंतर किराणा दुकानातून वाण सामान आणलं, मटार पनीर आणि व्हेज बिर्याणी केली. छान हा, हल्ली स्वयंपाक तुम्हाला चांगला जमायला लागलाय बरं का. मी तुम्हाला दिलेले स्वयंपाक कलेचे धडे वाया गेले नाहीत याचा मला ना फार आनंद आहे. माझ्या आईने जे मला शिकवलं ते मी तुम्हाला शिकवलं, त्यामुळे तुम्ही जो चांगला स्वयंपाक करता त्याचं सारं श्रेय माझ्या आईचं आहे. नाहीतर तुमच्या आईनं तुम्हाला अगदी पार आळशी बनवलं होतं. लग्नाआधी तुम्हाला इकडची काडी तिकडे करता येत नव्हती. मी आल्यानंतर मात्र काडी काडी जमवून संसार उभा केला. तुमच्याकडच्या लोकांनी आपल्या संसारात किती काड्या टाकायचा प्रयत्न केला, पण मी खंबीर होते म्हणून सगळं निभावून नेलं. हा खंबीरपणा मला बाबांकडून मिळालाय. त्यांची शिकवणच मला तशी होती. बायकोने आई बाबा पुराण सुरू केलं की आम्हाला जांभई येते, मात्र मोठ्या कष्टानं आम्ही ती दाबून ठेवतो. झोप सुद्धा अगदी अनावर होते, मात्र तोंड दाबून बुक्क्यांचा मार आम्ही सहन करतो. आज दिवसभर काम केल्यानं दमलो होतो, त्यामुळे झोपही लवकर लागली. उद्या स्वयंपाक करण्याचा वार तिचा असल्यानं आम्ही निश्चिंत झोपलो होतो. झोप कधी लागली हेच कळेनासे झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी खाडकन आमची झोप उडाली. अहो उठा ना, गाढवासारखं काय लोळताय, गॅस चालू होत नाहीये. सुषमाच्या या आवाजानं आम्हाला धडकीच भरली. मात्र तिचा आवाज ऐकून आम्ही फक्त कूस बदलली. अहो उठा, गॅस चालू होत नाहीये, सुषमानं हंतरुण खसकन हिसकावत म्हटलं. त्यावेळी मात्र आम्हाला राग आला. अगं मग मी काय करू, माझ्या झोपण्याचा आणि गॅस चालू न होण्याचा काय संबंध आहे? आम्हीही वैतागून म्हटलं आणि कूस बदलून परत झोपलो. अहो पंधरा दिवसांपूर्वी गॅस सिलेंडर तुम्हीच जोडला होतात ना, तो चुकीचा जोडला असल्यामुळे चालू होत नसेल. बायकोने चुकीचं खापर आमच्या माथ्यावर फोडलं. त्यामुळे आम्ही नाईलाजाने उठलो आणि गॅस सिलेंडर चेक केला. अगं सिलेंडरमध्ये काही प्रॉब्लेम नाही, लायटर चालत नसल्यामुळे शेगडी पेटत नाही, आम्ही खुलासा केला.
तुम्हीच असला भंगार लायटर आणलाय. आपण आजच सीझन मॉलमध्ये जाऊन भारीतील दहा बारा लायटर घेऊन येऊ. तिचा हा प्रस्ताव ऐकून पुन्हा आम्ही शून्यात पाहू लागलो. थोड्या वेळाने आम्ही दुकानातून लायटर घेऊन आलो. नाहीतर शंभर रुपयांच्या लायटरसाठी तिने मॉलमध्ये पंधरा वीस हजार खर्च केले असते. त्यामुळे हे पैसे वाचवण्यासाठी आम्ही दिवसभर शांत बसलो. तिनं दिलेलं निमूटपणे खाल्लं, मात्र असह्य झाल्याने सायंकाळी आम्ही तोंड उघडलं. अगं भजी किती कच्ची ठेवली आहेस. पाऊस पडतोय म्हणून गरमागरम भजी कर असं सांगितलं तर ती कच्चीच ठेवली आहेस. दुपारची मेथीची भाजी सुद्धा कच्ची होती. असं कच्चं कुच्चं कसं खायचं? मी कसा चविष्ट स्वयंपाक करतो तसा तुला करायला काय होतं? आम्ही खालच्या पट्टीत नाराजी व्यक्त करीत म्हटलं. हम्म, यात माझा दोष नाहीये बरं का. गॅस सिलेंडरचे भाव किती वाढले आहेत बघताय ना? मग गॅस सिलेंडर पुरवून पुरवून वापरायला नको का? तुम्ही दिलेल्या पैशात घर खर्च भागवणं आता अवघड झालंय. त्यामुळे ही आयडिया मी शोधलीये, सुषमाने उत्तर दिलं. अगं अशी काटकसर कोणी करतं का? कच्चं खाऊन पोट दुखी झाली म्हणजे? आम्ही म्हटलं. उलट कच्चं खाणं आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असतं. डॉक्टर तर सारखं म्हणतात, शिजवलेल्या अन्नापेक्षा कच्चं खाणं केव्हाही चांगलं. मोड आलेली कडधान्य, सॅलेड हे आपण कच्चंच खातो ना, शरीराला त्याचा किती फायदा होतो. त्यात आपण आता पोळी भाजी भात ह्याचा समावेश करू. रोज कच्चं खाल्ल्याने आपली पचनशक्ती सुधारेल. अहो वाघ सिंहासारखे प्राणी त्यांचं अन्न कुठे शिजवून खातात? आपणही आता वाघ सिंहासारखं जगलं पाहिजे. यामुळे सिलेंडरचाही खर्च वाचेल आणि आरोग्यसुद्धा सुधारेल, बायकोने म्हटलं. सकाळी दिलेला चहासुद्धा पानचट होता. तो पण न उकळवताच दिला होतास की काय? आम्ही संशयाने विचारलं. चहा संपूर्णपणे उकळवला होता, मात्र दूध आणि साखर किती महाग झाले हे तुम्ही बघताय. पूर्वी आपण एक लिटर दूध घ्यायचो, पण आता मी पावशेर दूध घेते आणि त्यात तीन पावशेर पाणी मिसळून एक लिटर करते. आणि हो, कालच मी टीव्हीवर कीर्तन पाहत होते. त्यात लहानपणी अश्वत्थामाला पिठात पाणी मिसळून दूध म्हणून दिलं जात होतं. त्यामुळे अश्वत्थामा पराक्रमी झाला असं कीर्तनकार सांगत होते. आपणही पिठात पाणी मिसळून दूध म्हणून ते वापरावं काय? तेवढीच आपली बचत होईल हो. जे दुधाचं तेच साखरेचं. साखरेचे अगदी पाच सहा दाणे मी चहात टाकले होते. तुम्हाला उगाच शुगरचा त्रास होऊ नये म्हणून आत्तापासून मी काळजी घेतलेली बरी. सुषमाचा हा खुलासा ऐकून आम्ही कसं नुसं हसलो.
अहो, आणि मी तर म्हणते खर्चात बचत म्हणून आपण कामवाल्या बाईलाही कायमची सुट्टी देऊ. खरं सांगायचं तर तिच्यापेक्षा तुम्हीच चांगलं काम करता. तुम्ही घरकाम करताना कसली कटकट करत नाही की तुम्हाला पगार देण्याची चिंता नाही. शिवाय कामवाल्या बाईसारखं तुम्हाला सुट्टी देण्याची गरज नाही की तुम्हाला दांड्याही मारता येणार नाहीत. नोकरीचे आठ तास सोडले तर बाकीचे तास तुम्ही घरीच असता. शिवाय कामवाल्या बाईंकडून छोटी मोठी चोरी होण्याची भीती असते, तुमच्याबाबत ती शक्यता सुद्धा नाही. बायकोने असं म्हटल्यावर आम्हाला घाम फुटला. एवढं सगळं करण्यापेक्षा तू स्वतःच्या खर्चात बचत कर की, आम्ही म्हटलं. म्हणजे काय, सुरुवात तर मी माझ्यापासूनच केली आहे. हां, पूर्वी मी आठवड्यातून चार वेळा ब्युटी पार्लरमध्ये जात होते, आता दोनदाच जाते बरं का. पूर्वी मी महिन्यातून तीन वेळा शॉपिंगला जायचे, आता दोनदाच जाते. आता यापेक्षा मी अजून किती काटकसर करू? मी तर म्हणते तुम्ही सुद्धा आता हेअर कलर करणं आणि आणणं बंद करा. पांढरे केस म्हणजे विद्वत्तेचं लक्षण असतं, ते लपवून तुम्हाला काय मिळतं? तेवढाच हेअर कलरचा खर्च वाचेल. त्या वाचलेल्या पैशात पाचशे रुपये टाकले तर माझ्या एक वेळचा ब्युटी पार्लरचा खर्च निघेल. सुषमाने असं म्हटल्यावर आम्ही मान डोलावली. खरं तिच्याशी वाद घालण्यात काही अर्थ नसतो हे आम्हाला अनुभवांती कळलं होतं. दोन दिवसांनी सुषमाचा वाढदिवस आला. आम्ही सकाळीच न विसरता तिला शुभेच्छा दिल्या. सुषमा, तुझ्या वाढदिवसानिमित्त आज तू काहीही काम करायचं नाही, सगळी कामं मीच करणार. तसंच दुपारचं जेवण मी घरी करतो आणि रात्रीचं जेवणही आपण हॉटेलमध्ये करू. तू तुझ्या माहेरच्या लोकांना आणि मैत्रिणींना हॉटेल अशोकमध्ये बोलव, आपण तिथेच तुझा वाढदिवस साजरा करू. आमचं बोलणं ऐकून सुषमा सुखावली. तिच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. तिने भराभर मैत्रिणींना आणि माहेरी फोन करून वाढदिवसाचं निमंत्रण दिलं. दुपारी आम्ही सुषमासह मुलांना आग्रहाने खाऊ घातलं. त्यानंतर जेवणाची ताटे गोळा करून सगळी भांडी घासली, फरशी पुसून घेतली. अतिशय वेगानं ही कामं केल्यानं सुषमा आमच्याकडे अगदी कौतुक मिश्रित नजरेने पाहू लागली. खरंच आपला नवरा घरातली सगळी कामे करतो म्हणून आपल्याला सुखाचे दिवस आलेत. हल्ली कोणता नवरा बायकोचे एवढे लाड पुरवतो? या विचारानं तिला समाधान वाटलं. कामं करण्याची अशीच सुबुद्धी शेवटपर्यंत मिळो असं साकडं तिनं देवाला घातलं. रात्री आठच्या दरम्यान तिच्या पाच मैत्रिणी, तिचे आई बाबा, दादा, वहिनी, काका, काकू, मावशा व त्यांची मुलं सगळे हॉटेलमध्ये जमा झाले.
सुरुवातीला सुषमाने केक कापला. त्यानंतर आम्ही जेवणाची ऑर्डर दिली. गप्पांची मैफिल चांगलीच रंगली. थोड्या वेळानं वेटरनं सगळ्यांना जेवण वाढलं. कोणाला काय हवंय काय नको याची आम्ही काळजीसुद्धा घेऊ लागलो. सगळ्यांचं जेवण आटोपल्यानंतर आम्ही सवयीप्रमाणे सगळी ताटं गोळा करून स्वयंपाकघराकडे गेलो. वेटर आणि तेथील कर्मचाऱ्यांचा विरोध पत्करून सगळी भांडी घासली. स्वतःच्या कामावर आम्ही फार खुश झालो. जेवणाच्या टेबलावर परत आल्यावर मिशीला पीळ देत आम्ही म्हणालो, सुषमा, सगळी भांडी आरशासारखी लख्ख घासली आहेत. आता टेबल आणि फरशीसुद्धा स्वच्छ करून घेतो, अगदी घरच्यासारखं. तू दिलेलं ट्रेनिंग मी अजिबात वाया जाऊ दिलं नाही. त्यावर सुषमाने कपाळावर हात मारला. अहो, आपण घरी नसून हॉटेलमध्ये आहोत याचं तरी भान ठेवा. सुषमाने दात ओठ खात म्हटलं. असं कसं? रोज मी ही सगळी कामे घरी करतो ना, ते हॉटेलमध्ये केलं तर काय बिघडतंय त्यात? आम्ही चेहरा निरागस करत म्हटलं. मैत्रिणी आणि नातेवाईकांसमोर माझी इज्जत घालवलीत ना? तुम्ही घरी चला, तुमच्याकडे चांगलंच बघते अगदी, अशी हळू आवाजात ती पुटपुटत म्हणाली. त्यानंतर अतिशय खुशीत आम्ही घरी आलो. त्यावेळी तिनं कोपरापासून हात जोडले. धन्य धन्य झाली तुमची. तुम्ही ना आजपासून घरात काडीचंही काम करू नका. स्वयंपाक पाणी धुणी भांडी तर लांबची गोष्ट राहिली. वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही माझ्या इज्जतीचा पार कचरा केलात. सगळे नातेवाईक आणि मैत्रिणींच्या समोर मला मान खाली घालायला लावलीत. तुम्हाला एवढा कसा कॉमन सेन्स नाही? त्रागा करीत सुषमाने म्हटले. तिचं बोलणं ऐकून आम्ही गालातल्या गालात हसू लागलो. आम्ही बरोबर आमचा डाव साधला होता. कित्येक दिवसानंतर आम्ही रात्री शांतपणे झोपलो आणि दुसऱ्या दिवशी उठवण्यासाठी बायकोचा आमच्या मागे तगादाही नव्हता हे पाहून सुखावलो. अहो, सुख सुख म्हणतात ते याच्यापेक्षा काय वेगळं असतं, असं म्हणून आम्ही पुन्हा अंगावर ब्लँकेट ओढून झोपी गेलो.